बीड मध्ये पंकजा मुंडे यांच्या विजयासाठी महायुतीचे सर्वोच्च नेते एकत्र आल्याचं बघायला मिळालं बीड मध्ये आयोजित बैठकीसाठी भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते सर्व पक्षाचे नेते कार्यकर्त्यांचा सा समन्वय साधून आम्ही विजयाकडे वाटचाल करणार असं पंकजा मुंडे यांनी आल्या एक एक यंत्रणा कशी आपण इलेक्शन मध्ये काय काय करायला पाहिजे याच्या सध्या त्यांच्या काही सूचना आणि आमच्या काही सूचना असं मिळून आजपासून लोकांना आ, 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 ते आराखडा तयार करून मग तिथून पुढे कामाला लागतील तसं तर आमचा राऊंड झाला आहे सर्व विद्यमान आमदार आणि माजी आमदार सर्वांचा एक एक राऊंड झालेला आहे तर एक समन्वय म्हणा की गेट टुगेदर असल्यासारखं म्हणा जसं आज ईद मिलाप आहे तसं आमच्या कार्यकर्त्यांचा मिलाप आहे पण हे पहिल्यांदा होतं का कारण जे कार्यकर्ते पहिल्यांदा राहायचे हो आता हे आम्ही आमची युती आहे ना त्याच्यामुळे वरती दिल्लीत आणि राज्यामध्ये जशा खुर्च्या लावून बसणार तसे <América> आम्ही पण बसणार आहे पण काय वाटतं की इतके सगळे पक्ष एकत्रित आल्यानंतरची ताकद तुम्ही बघताय ती कशी दिसते तुम्हाला कारण यापूर्वी नैसर्गिक शिवसेना आणि भाजप एकत्र होते आता पक्ष म्हणले कार्यकर्ते याच्यावर आत्ता मी फार भाष्य नाही करणार पण नक्कीच याची ताकद वाढलेलीच असणार आहे आणि हे विषय वेगळा आहे हा लोकसभेचा विषय आहे लोकसभेमध्ये एक असा चेहरा लागतो जो चेहरा या सगळ्यांना एकत्र बसवू शकतो एकत्र बांधू शकतो कारण लोकसभेची निवडणूक ही वेगळी असते या सगळ्यांच्या मुद्द्याच्या पार असते तर ते करण्यात बऱ्यापैकी यश आम्हाला आलेलं आहे सर्वजण एका मुखानी या लोकसभेच्या विजयाच्या दृष्टीने कामाला लागले आहेत विजय तर निश्चित आहे आता किती ताकद वाढेल कळेल चार जूनला बऱ्यापैकी त्याच्यावर सगळ्यांना कळेल की काय काय आम्हाला फायदा या सगळ्या गोष्टीचा झालेला आहे घेतो मला याच्यावर काही टिप्पणी करायची नाही कारण याच्याविषयी काय बोलायचं ते मी सभेत बोलीन